विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
महाराष्ट्र राज्य किसान सभा संघटनेच्या जोरावर संबंध महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना फॉरेस्ट प्लॉट मिळवण्यास मदत झाली आहे. गोरगरिबांना, भूमिहीनांना हक्काचा फॉरेस्ट प्लॉट मिळावा यासाठी comrade Godutai Parulekar, comrade Nana Malusare, comrade Ramji Dhule, comrade K K Pawar, comrade Ramji Gavit, comrade Jaman Gavit, आमदार तथा संघर्ष योद्धे कॉम्रेड JP Gavit साहेब, आमदार तथा संघर्ष योद्धे कॉम्रेड JP Gavit साहेब यांच्या नेतृत्वाखाली किसान सभेने अनेक आंदोलनं, रास्ता रोको, जेल भरो घेराव, संप आणि पायी लॉंग मार्च काढून हक्काचा फॉरेस्ट प्लॉट मिळवून दिला. 12 जून हा कॉम्रेड लक्ष्मण बागुल यांचा हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. उंबरठाणजवळील वांगणबारीत फॉरेस्ट विभागाचे कर्मचारी आणि पोलीस विभागाने आदिवासी बांधवांवर जोरदार गोळीबार केला. या बेछूट गोळीबारात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते कॉम्रेड लक्ष्मण बागुल यांना गोळी लागली आणि त्यांचा मृत्यू झाला. ते शहीद झाले. आदिवासी बांधवांच्या फॉरेस्ट प्लॉटसाठी शहीद झाल्याने दरवर्षी 12 जून रोजी त्यांना आदरांजली वाहून क्रांतिकारी सलामी दिली जाते. 2006 साली वन हक्क कायदा होऊनही आदिवासींना ताब्यात असलेली आणि कसत असलेली 10 एकरची जमीन शासन ताब्यात देत नाही आहे, स्वतंत्र सातबारा देत नाही. शासन गोरगरीब आदिवासी जनतेची दिशाभूल करतात. हुतात्मा कॉम्रेड लक्ष्मण बागुल आणि शेकडो मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी बलिदान दिलंय. ते व्यर्थ जाऊ द्यायचं नसेल आणि ताब्यातील 10 एकर जमीन पदरात पडून घ्यायची असेल तर सर्व आदिवासी बांधवांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या किसान सभेबरोबर संघटित राहिलं पाहिजे. संघर्ष योद्धे कॉम्रेड JP Gavit साहेब यांच्याबरोबर संघटित राहून आपल्या न्याय हक्कासाठी शासनाशी संघर्ष केला पाहिजे. ताब्यातील हक्काची 10 एकर फॉरेस्ट जमीन मिळवून घेतली पाहिजे. कारण कॉम्रेड JP Gavit साहेब आणि सुरगाणा तालुका, नाशिक जिल्हा व महाराष्ट्र राज्य मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेशिवाय फॉरेस्ट प्रश्नावर कोणीही संघर्ष करू शकत नाही. गोरगरीब आदिवासींना जमीन मिळवून देऊ शकत नाही. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी संघटित होऊन आपले प्रश्न सोडविले पाहिजेत, असं आवाहन सुरगाणा तालुका किसान सभेने केलं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.